हाय मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बनवत आहे आज दाळबट्टी. त्यामध्ये मी घेतलेलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी रवा, हळद, थोडासा ओवा आणि हळद घातली, थोडासा खायचा सोडा पण घातला आहे आणि छान असं हाताने म्हणजे एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी थोडंसं तेल टाकणार आहे, ते तेल गरम करून घेणार आहे. हे बघा, गरम तेल आहे, असं गरम तेल त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. एक 2-2.5 चमचे घालू शकता म्हणजे. आणि आता छान हाताने असं मिक्स करून घ्यायचं, चोळून घ्यायचं चांगलं, म्हणजे सगळ्याच्याला लागलं पाहिजे पिठाला. तुम्ही बघू शकता, छान असं दोन्ही हाताने चोळून घ्यायचं आणि मग पाणी घालून छान असं जास्त म्हणजे पातळ पण नाही आणि खूप असं घट्ट पण नाही, मीडियम साईजचं पीठ मळून घ्यायचं. म्हणजे बघू शकता छान असा गोळा तयार करून घेतला आहे, पण जरा चांगलं मळावं लागतं. एक 5-6 मिनटं छान मस्त मळून घ्यायचं. मळून घेतल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता लय घट्ट पण नाही आणि लय कसं पातळ पण नाही आहे. आणि छान असे छोटे छोटे गोळे पाडून घ्यायचे. गोळ्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मग पाडायचं. असे गोल गोल तुम्ही कोणत्याही तुम्हाला जो शेप आवडेल त्या आकाराचे तुम्ही पाडू शकता. मला गोलच आवडतात, मी गोलच गोळे करते बट्टी बनवताना. बघू शकता तुम्ही. हे बघा, एकीकडे आम्ही याच्यासोबत डाळ खातो, म्हणजे डाळ शिजत ठेवलेली आहे, तोपर्यंत डाळीला फोडणी करून घेऊया. हे बघा, त्यासाठी टोप ठेवला आहे, टोपामध्ये तेल टाकलं आहे. तेलामध्ये थोडीशी म्हणजे गरम झालं की मोहरी घालून घेणार आहे. बघू शकता मोहरी घातलेली आहे. पाऊस असल्यामुळे माझं काही खाली जाणं झालं नाही मार्केटमध्ये, माझ्याकडे कोथिंबीर कढीपत्ता नव्हता. एका याच्यामध्ये मी मसाले काढून ठेवलेले आहे, गरम मसाला, आपला अंबारी मसाला आणि लाल मिरची पावडर, ते पण घालून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि मग त्यामध्ये अशी डाळ मऊसूद डाळ शिजलेली आहे, ती डाळ घालून घेतली. बघू शकता मसाल्याचं डाळ म्हणजे वरण बोलतात त्याला, डाळ भट्टी किंवा कोणी वरण पण बोलतं, तर मी डाळच बोलते, मला डाळ बोलायलाच आवडतं. आणि एका साईडला पाणी उकडायला ठेवलेलं, त्यामध्ये बट्ट्या उकळून घ्यायच्या आहेत. ते बघा खळखळ पाणी उकडलेलं आहे, त्यामध्ये बट्ट्या सोडून द्यायच्या सगळ्या. इकडं डाळीला फोडणी दिलेली आहे, डाळीला उकळी येईपर्यंत इकडे एक 15-20 मिनटात बट्ट्या उकळून होतात, तशी इकडं डाळ पण उकळते. बघू शकता तुम्ही किती छान मसाल्याची डाळ अशी आपली तयार आहे. त्यानंतर इकडं बट्ट्या पण उकळून झालेलेच आहेत. एक 15-20 मिनटामध्ये त्या अशा काढून घ्यायच्या आहेत.
बघू शकता काढून घेतल्यात. गॅस बंद केला आहे तसा. आणि काढून घेतल्याच्या नंतर थोडंसं एक 5-10 मिनटं हवेला ठेवल्यावर म्हणजे थंड झाले की आपण त्यांना म्हणजे असे छोटे छोटे तुम्हाला ज्या प्रकारचे सेपमध्ये कापायच्या जशा तसे तुम्ही कापू शकता. हे बघा, थंड व्हायला ठेवलेले आहेत. त्यानंतर कापून घ्यायचे आहेत. जास्त मोठे आकाराचे नाही कापायचे आणि खूप छोट्या पण नाही. छोट्या कापल्या की त्या कडक होतात, म्हणून थोडासा मोठ्याच आकाराच्या कापून घ्यायचे. हे बघा, बघू शकता तुम्ही. त्यानंतर कढई आता ठेवली गॅसवरती आणि अशा लालसर थोड्याशा तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही पण करता का दाळबट्टी? तुम्हाला पण आवडते का? तुम्ही कशा बनवता कमेंट करा. तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतात वरणबट्टी. आमच्या घरी तर खूप आवडतात, म्हणजे आठवड्यातून एक वेळा तरी मी हा पदार्थ बनवतेच. सगळेच आवडीनं खातात घरी, मुलांना पण आवडतात, घरच्या मालकांना पण आवडतात आमच्या. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि तुम्ही पण करून बघा, तुम्ही कोणत्या पद्धतीत बनवता ते कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडते का ते पण सांगा. हे बघा किती खुसखुशीत झाले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा, अशा वरण आणि एका साईडला डाळ टाकून म्हणजे खूप सुंदर आणि खूप छान चव येते. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, असं वरण झणझणीत आणि बट्ट्या, डाळबट्टी. या तुम्ही पण खायला. तुम्हाला पण आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.